आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आता कर्मचाऱ्यांचे किमान वेतन पंचवीस हजार होणार, जाणून घ्या अपडेट नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पाहूया सविस्तर अपडेट. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालय या दिशेने सखोल चर्चा करत आहे. नुकत्याच झालेल्या E P F O board of ट्रस्टीच्या बैठकीत या मुद्द्यावर चर्चा झाली. त्याचा थेट फायदा कर्मचाऱ्यांना व्हावा यासाठी वेतन मर्यादा वाढवावी असे बहुतांश सदस्यांचे मत आहे. मात्र अंतिम निर्णय होणे बाकी आहे. कर्मचाऱ्यांचे किमान वेतन ठरणार. कर्मचाऱ्यांच्या पगारातून बारा टक्के योगदान कापले जाते. त्यापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के पेन्शन फंडात जाते. अगदी अलीकडे दोन हजार चौदामध्ये ही वेतन मर्यादा सहा हजार पाचशे रुपयावरून पंधरा हजार रुपये करण्यात आली. या रकमेवर पी एफ खात्यासाठी कर्मचाऱ्यांच्या पगारातून बारा टक्के योगदान कापले जाते. नियोक्ता देखील त्याच प्रमाणात योगदान देतो, ज्यातील आठ पॉईंट तेहतीस टक्के पेन्शन फंडात जातो. गेल्यावेळी दोन हजार चौदामध्ये ही वेतन मर्यादा दो सहा हजार पाचशे रुपयावरून पंधरा हजार रुपया करण्यात आली होती. सरकार किमान मूळ वेतन मर्यादा पंचवीस हजार ठरवणार. यावेळी सरकार किमान मूळ वेतन मर्यादा पंचवीस हजार रुपये किंवा त्याहून अधिक निश्चित करण्याची शक्यता आहे. हे एक्सचेंज कर्मचाऱ्यांसाठी अधिक फायदेशीर ठरेल, कारण ते त्यांच्या पी एफ खात्यामध्ये अधिक योगदान जमा करेल आणि त्यांना भविष्यात निवृत्तीनंतर उच्च पेन्शन मिळू शकेल. महागाई आणि खर्चात झालेली वाढ ह्यामुळे कर्मचाऱ्यांना चांगला अंदाज येण्यासाठी या बदलाची गरज भासू लागली आहे. कोट्यावधी कर्मचाऱ्यांना थेट लाभ देणाऱ्या या प्रस्तावावर सरकार किती दिवसात अंतिम निर्णय घेणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. महत्त्वपूर्ण एम्प्लॉय न्यूज आपण बघितलेली आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलमार्फत आपल्याला सहज मिळतील.